श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये हरितालिकाबद्दल मी माहिती देणार आहे. हरितालिका म्हणजे काय? हरी म्हणजे हरण करणारा आणि लिका म्हणजे मैत्रिणी म्हणजे सखी. जसं पार्वती माताने हरितालिकाचे व्रत शिवशंकराला प्राप्त करण्यासाठी केले होते, तसंच हरितालिका हे व्रत कुमारिका आणि सुवासिना हा महिलांसाठी हा हे व्रत खास महिला आणि कुमारिकासाठी असते. हरितालिकाचे व्रत कसे करावे आणि हरितालिका व्रताचे महत्त्व काय आहे या व्हिडिओमध्ये ही माहिती देणार आहे. संपूर्ण उपवास कधी सोडायचा, उपवास करायचा की नाही करायचा ही सविस्तर माहिती देणार आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. येणाऱ्या सव्वीस तारखेला वार मंगळवार, ऑगस्ट महिना दोन हजार पंचवीस हरितालिकाचा दिवस आहे, मंगळवारचा दिवस आहे आणि या दिवशी हरितालिकाचं व्रत आपण ठेवणार आहात. कारण हरितालिका व्रत जे हे आहे तर दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पाची स्थापना होणार आहे. हरितालिकाचं व्रत जे आहे तर हे आदल्या दिवशी सर्व महिलांनी पूजेची तयारी करायची आहे, पूजेचं साहित्याची सर्व तयारी करायची आहे. पूजेचं साहित्याची तयारी म्हणजे पूजेचं साहित्य काय लागतं आपल्याला, जेवढ्या म्हणजे हरितालिकाचं हे व्रत आहे तर माता पार्वतीनं शिवशंकराला प्राप्त करण्यासाठी, शिवशंकरासोबत विवाह होण्यासाठी हे व्रत खूप कठीण आणि खूप तपश्चर्या करून शंकराला प्राप्त केलेलं आहे. शंकराशी म्हणजे मनामध्ये आपला जो वर आहे, आपलं आपल्याला जसा वर पाहिजेत, आपल्याला जसा जीवनसाथी पाहिजेत तसा आपल्याला जीवनसाथी मिळावा म्हणून हे व्रत केलं जातं. म्हणून कुमारिकासुद्धा हे व्रत करू शकतात. म्हणून माता पार्वतीनं खूप तपश्चर्या केलेली आहे. आत्ताच्या याच्यामध्ये आपण एक काय एक पॉईंटसुद्धा आपण एवढी सेवा आणि एवढं कठीण कुठलंही व्रत करू शकत नाही. तर माता पार्वतीनं हे व्रत शिवासाठी केलेलं आहे. तर आपल्याला आदल्या दिवशी सर्व पूजेची सामग्री तयार करायची आहे. आता हे व्रत शक्यतो नदीच्या काठी जाऊन स्नान करून, नदीच्या काठी म्हणजे हरिहरामध्ये हरितालिका, हरी म्हणजेच हरण करणारा, म्हणजे हे तपश्चर्या करण्यासोबतच जसं पार्वती माताला तिच्या सखीनं साथ दिलेली आहे तसंच सखीची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. आणि जेवढं म्हणजे हा श्रावण आहे, ही जे वर्षा होते, जेवढं हिरवे पत्ते म्हणजे कण्हेरीचे पानं, झेंडूचे पानं, परत जास्वंदाचे पानं, जेवढ्या झाडांची पानं तुम्हाला पाच पाच अकरा अकरा दोन दोन अगदी दोन दोन मिळाले तरी पण जेवढ्या पानं तुम्हाला झाडांची जेवढी पानं आणता येईल तेवढी पानं आणायची आहेत. वेगवेगळी फुलं आणायची आहे, पांढरे वस्त्र आणायचे आहेत, धूप दीप तुपाचा दिवा तुम्हाला एक प्रज्वलित करायचा आहे. आणि या दिवशी शक्यतो पांढऱ्या रंगाचे वस्त्र घालणं खूपच शुभ्र म्हणजे शुभ मानलं जातं, कारण पांढरा रंग जो आहे तर हा शुभ्रतेचं प्रतीक आहे, शांततेचं प्रतीक आहे. तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा करावी. तर ही सामग्री सर्व सर्व गोळा म्हणजे जमा करायची आहे आणि एखाद्या नदी ठिकाणी जाऊन आपल्याला वाळू आणायची आहे. नदी ठिकाणी नाही जमलं तर कुठं बांधकाम चालू असेल घराचं याचं कुठं काम चालू असेल ती तिथली वाळू आणा, ती स्वच्छ धुवा आणि त्याची आपल्याला शिवशंकराचं म्हणजे शिवपर्वत एक तयार करायचा आहे आणि शिवपिंड आपल्याला म्हणजे शिवलिंग तयार करायचं आहे आणि पार्वतीच्या सख्या म्हणजे पार्वतीच्या जे मैत्रिणी आहेत त्या मैत्रिणीची प्रतिमा तयार करायची आहे आणि शिवपार्वतीची या दिवशी पूजा करायची आहे. अशी छान एका वस्त्र टाकायचं पाटावर एक परात ठेवायची आणि त्याच्यावर ही पूजा करायची आहे. आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता, मी खूप सविस्तर पूजा प्रत्यक्ष व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, तो तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता किंवा खाली मी लिंक देते. तर हे अशी पूजा करायची आहे. दिवसभर आपलं आरोग्य साथ देत अस दिलं देत असेल तर या दिवशी निर्जला उपवास करायचा असतो. या दिवशी मोहन व्रत करायचा असतो. या दिवशी कुठलाही अपशब्द वापरायचा नसतो. या दिवशी कुणालाही कुणावर रागराग चिडचिड करायची नसते. या दिवशी कुठलाही खोटा शब्द बोलायचा नसतो. कुणालाही विनाकारण त्रास द्यायचा नसतो. या दिवशी शक्यतो दानधर्म करावा. या दिवशी जेवढं होईल तेवढं जागरण करून भजन कीर्तन या दिवशी करावं किंवा भजन कीर्तनाचा म्हणजे भजन कीर्तनाचा ऐकण्याचा आनंद घ्यावा. हे हरितालिकाचं व्रत असं करावं. या दिवशी कुमारिकाने जर हरितालिकाचं व्रत एकदम श्रद्धेनं केलं तर तिच्या मनामध्ये जसा वर पाहिजे, जसा तिला जीवनसाथी पाहिजे तसा शंभर टक्के टक्के मिळाल्याशिवाय राहत नाही. म्हणून हरितालिकाचं हे व्रत करावं. सौभाग्यवती का करतात? आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत केलं जातं. वैवाहिक जीवनामध्ये सुख प्राप्त व्हावं. वैवाहिक जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी, दुःख, संकट, कोणतेही दुःख, कोणत्याही चिंता येऊन येतात, ह्या चिंता येत असतील तर हरितालिकाचं व्रत केल्याने हे सर्व दुःख, संकट, चिंता ह्या नाहीशा होतात. म्हणून हरितालिकाचं व्रत केले जातं. हरितालिकाची पूजा मांडणी झाल्यानंतर धूप धूप नैवेद्य अर्पण करायचे. नाना प्रकारचे नैवेद्य तुम्हाला जे योग्य वाटेल ते नैवेद्य अर्पण करायचा. गोडाचा नैवेद्य अर्पण करायचा. या दिवशी निर्जला उपवास करायचा असतो. जर तुमचं आरोग्य साथ देत असेल तर निर्जला उपवास करा आणि जर तुमचं आरोग्य साथ म्हणजे तब्येत तुमची तब्येत साथ देत नसेल तर हलका आहार, तुम्ही हलका आहार पचन होईल असा हलका आहार घेऊन तुम्ही उपवास करू शकता. दिवसभर उपवास करायचा. रात्री भजन कीर्तन तुम्ही नाही करू शकला तर भजन कीर्तन यूट्यूबवर ऐकायचं आहे. या दिवशी होईल तेवढं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे आणि हरितालिकाची कथा आवर्जून वाचायची आहे. मग आरती करायची आहे आणि आपल्या घरामध्ये सुख शांती राहावी म्हणून प्रार्थना करायची आहे. पूजा झाल्यानंतर क्षमा याचना करायची आहे. क्षमा याचना झाल्यानंतर हलका आहार काहीतरी घ्यायचा आहे जर उपवास करत असेल तर. मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान करून उत्तर पूजा करायची आहे. जेवढं आपण जेवढ्या पत्री आणलेल्या आहेत, जेवढी झाडांची पानं आणलेली आहेत तेवढी एकत्र म्हणजे उत्तर पूजा केल्यानंतर ते एका पिशवीमध्ये भरून वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला विसर्जन करायचं आहे. वाळू आणलेली आहे, त्याचं पिंड परत शिवपर्वत केलेला आहे, पार्वतीच्या सखी केलेल्या आहेत, गणपती बाप्पा म्हणून पूजा केलेली जी आहे तर ते सर्व आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये उत्तर पूजा झाल्यावर आपल्याला ने पहिले नैवेद्य दाखवायचा, उत्तर पूजा करायची आणि नैवेद्य दाखवल्यानंतर नंतर मग ते वाहत्या पाण्यामध्ये सोडायचं आणि मग जो जेवण तुम्ही घरामध्ये बनवलेलं आहे त्या जेवणावर तुम्हाला उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे.
हे व्रत एकादशीसारखं केलं जातं. या दिवशी उपवास सोडायचा नसतो. या दिवशी फक्त फराळ, आरोग्य साथ देत नसाल तर तुम्हाला फराळ करायचं करू शकता हलका आहार. शक्यतो हे निर्जला एक निर्जला व्रत हरिताला हरितालिकाचं केलं जातं. तर अशा प्रकारे हे हरितालिकाचं व्रत केलं जातं. या दिवशी हरितालिकाची कथा वाचल्याशिवाय या हरितालिकाच्या व्रताचं कुठलंही आपल्याला फळ मिळत नाही. कारण हरितालिका कशामुळे ही पूजा केली जाते या कथेनुसार अनेक कथा आहेत. तुम्ही गुगलवर जाऊन सर्च करू शकता, पुस्तक आणू शकता किंवा यूट्यूबवर तुम्ही ऐकू शकता किंवा क पठण करू शकता. तर कथा ऐकायची आहे. आणि आपल्या कुमारिका मुली जर हे व्रत करत असेल तर आपल्याला आपल्या मनासारखा जीवनसाथी मिळावा म्हणून प्रार्थना करायची आहे. पूर्ण पूजा अशीच करायची आहे कुमारिकांनीसुद्धा. आणि अशी पूजा केल्यानंतरसुद्धा श शेवटी क्षमायाचना करायची आहे आणि आपली काय इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे. जर वैवाहिक जीवनामध्ये आपल्याला सुख नसेल, वैवाहिक जीवनामध्ये काही चिंता असतील, काही टेन्शन असेल तर ह्याच्यासाठी सुद्धा महिलांनी असं अशी पूजा केल्यानंतर प्रार्थना करायची आहे. आपल्याला काय चिंता आहेत, काय टेन्शन आहे याच्यासाठी आपल्याला चि म्हणजे प्रार्थना करून ते सर्व दुःख, दरिद्री, चिंता, टेन्शन जे काय आपल्याला वाईट समस्या आहेत आपल्यासोबत त्या सर्व दूर व्हावी व्हाव्यात म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि हे व्रताची अशी पूजा मांडणी करून आपल्याला प्रार्थना करून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करायचा आहे. तर हरितालिका ऑगस्ट महिन्यामध्ये सव्वीस तारखेला वार मंगळवार सव्वीस आठ दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी हरितालिकाचं व्रत केले जाणार आहे. तर ही सविस्तर माहिती आवडली असेल तर हे हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या मैत्रिणींना पाठवा, नातेवाईकांना पाठवा. अशीच धार्मिक पद्धतीची माहिती आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची प्रतिक्रिया प्लीज लिहून पाठवा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल, तुमच्याकडे काही धार्मिक माहिती असेल तर पाठवा. इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ.